तर आज आम्ही चाललेलो आहोत श्री स्वामींच्या पादुका माझ्या मित्राच्या घरी येणार आहेत. तर आम्ही सर्वजण चाललेलो आहोत. तर बघा तयारी बघा. तर स्वामींच्या पादुकांचं दर्शन घेणार आहोत आणि तिथे सगळे आमचे सगळे जुने मित्र, जुने शेजारी सगळे आमच्या तिकडे येणार आहेत. तर आम्ही सर्वजण तिकडे जाणार आहोत. बघा जिजाची आणि ऋग्वेदची तयारी बघा, हे बघा. आणि आमच्या मॅडमची तयारी सुद्धा बघा. एकदम सगळे आम्ही एकदम तयार होऊन चाललेलो आहेत. स्वामींच्या पादुकांचं दर्शन घेणार आहे आणि तिथे महाप्रसादाचा सुद्धा आपण आस्वाद घेणार आहोत. तर चला जाऊया स्वामींच्या दर्शनाला. चला श्री स्वामी समर्थ. चला
श्री स्वामी समर्थ.
बाकी ऋग्वेद, तुझं काय म्हणणं आहे
माझा काय, तिकडे माझे जुने मित्र पण भेटणार आहे,
स्वामींचं दर्शन?
आणि स्वामी
मग त्यांचे आम्ही नाव पण सांगणार तुम्हाला.
हां चालेल, चला चला ओके.
ओळख करून देणार.
तर माझा मित्र आहे साई, त्याच्या घरी स्वामींच्या पादुका येणार आहे. मग आम्ही त्यांचे दर्शन करायला जात आहोत. मग चला आमच्या बरोबर.
आमच्या बिल्डिंगमध्ये राहत होतो, पण ती बिल्डिंग पुनर्वसनामध्ये गेल्यामुळे आता तोडलेली आहे. तर सगळे आम्ही शेजारी पाजारी सगळे लांब लांब राहायला गेले. स्वामींचं आम्ही पादुकांचं दर्शनाचं आगमनाचं तयारी बघ, किती फुलं पायऱ्यांवर. छोटीशी बघा ऋषिका बघा आमची, बघा सगळी आमची जुनी माणसं. हे बघा, हे ऋग्वेदचे फ्रेंड्स आलेले आहेत. हे इकडे बघा, हे काय कर, आमचा राहुल काळे पण आलेले आहेत, सगळे आलेले आहेत. येस येस, स्वामींच्या पादुका.
तोंड नाही दिसत आहे तुझं, वर कर.
त्याच्यासोबत कोण आहे तिकडे?
आई आहे, आई आहे.
आई येत नाही.
कोण तिथे राहुल येतोय ना, मग राहुल बसेल तिथे. तिला सांग बडबडणार मामा. हा आहे ना मोठी परत नाही या. परत परत कशाने ते परत पादुका
ए चल ये साई.
आंबा हे धरून राहा, त्याला दाखव पॅडीला, त्याला पादुका पूजन सांग त्यांना.
कोणी
हे कुठे रे? हे बाहेर ठेवूया का लोबन?
हा, आता बाहेर ठेवते.
हा.
स्वामींच्या पादुकांचं पूजा चालू आहे. तर बघा, आता आम्ही स्वामींच्या पादुकांच्या पूजेचं दर्शन घेऊन आहोत. कुठं होम चालू आहे, होम.
वळी नाक्यावरती
बघा, सगळी तयारी चालू आहे.
गुंदेरिया, मयूर गुंदेरिया. चांगलं आहे, चांगलं आहे.
आमचा गजा ब्लॉक कर हे बघा, आंब्याचा ठाळा लावतोय. आणि ही बघा आमची छोटी पाहुणी बघा, पाणी पिते थंड, दर्शन आलेलं स्वामींच्या.
अपॉइंटमेंट
हे बघा, हे आमच्या वहिनी यांच्या दर्शनाला आले बघा स्वामींच्या.
म्हणजे नाही, दुपारी नसतो डॉक्टर, आणि संध्याकाळी 6च्या नंतर आलात ना तर
हा, तू दर्शनाला आले स्वामींच्या? दर्शनाला आली काय ग?
10:30 पर्यंत.
दर्शनाला आली तू स्वामींच्या?
पाठवतो तिथला
हा म्हणते.
मयूर, डॉक्टर मयूर गुंदेरिया. मी पाठवतो नाव बिव सगळं पाठवतो.
हे बघा, स्वामींची पूजा चालू आहे. साईश पूजेला बसलाय.
तांदूळ अजून द्या,
तांदूळ तांदूळ मोठी पिशवी होती बाई. हे बघ, ह्याच्यात एक टाकते.
पाणी कमी करायचं.
स्वामींचा आवडता चाफा.
तांदूळ.
अजूनही काय का असं
हा आहे ना, ब्लाऊज पीस दे स्वामी ते.
पूजेची तयारी चालू आहे.
आहे?
स्वामींचा चाफा पण आलेला आहे.
वाटी आहे का?
हा रेड बटन खोल, छोटीशी डबी आहे भले फुलांवर.
नाही, अहो एकच लोक आहे देवाला मांडायला. ते त्रिकोण म्हणून बनवा त्याचा चालेल किंवा चौकोन बनवा. वाटी द्या ना एक काढायला.
ताट देऊ.
तिचा शिशा आणि ऋषिका बघा आलेले तिघी जणी खूप दिवसांनी, खूप दिवसांनी भेटतायत बघा. ही नवीन मेंबर आहे आमची. ही नवीन मेंबर आहे. हिचं नाव काय ग? ते तुझं नाव काय आहे?
शिका शिका नाव.
ठीक आहे, खाण्यात गुंग आहे. जिजा, तुझं नाव काय आहे? हा, जिजा. तुझं नाव?
मळगंगा मळगंगा.
बाळगंगा देवताभ्यो नमः. सर्व उपचारार्थे गंधाक्षत पुष्पं च समर्पयामि. नारळ वाहून द्या. तुम्ही हात लावून द्या मम्माकडे. तुम्ही लावून द्या, तुमचा हात लावा, त्याला बसू द्या.
तू हात धर ना.
अजून काय देवत आहे?
खंडोबा खंडोबा.
मार्तंड भैरव देवताभ्यो नमः. सकल कुल देवताभ्यो नमः. ग्राम देवताभ्यो नमः. स्थान देवताभ्यो नमः. वास्तु देवताभ्यो नमः. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. बाबुलनाथ देवताभ्यो नमः. महालक्ष्मी देवताभ्यो नमः. मुंबादेवी देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे सकल उपचार.
श्री वरुणाय नमः. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. श्री वरुणाय नमः. दुर्वांकुरिज समर्पयामि. श्री वरुणाय नमः. बिल्वदलपत्रं च समर्पयामि. श्री वरुणाय नमः. दोन वेळा पाणी सोडून जातं. त्यावर धूपम दीपम समर्पयामि, परिकल्पयामि. श्री वरुणाय नमः. नैवेद्यार्थे आता परत या एका तो फळाला नैवेद्य दाखवून दे. पाणी सोडून त्याच्याकडे. अंजता फला नैवेद्यम समर्पयामि.
हात लाव, मला हात लाव.
हा, ओम प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, भ्रमणे नमः. माझ्या हातावर द्या. पुनर्चरण समर्पयामि. ओम प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय.
बोल बोल बाळा बोल. खूप दिवसांनी भेटले.
हा माझा मित्र ऋषांक आणि हा भरपूर दिवसांनी भेटलाय.
आहे ना? आणि जिजा बोल,
आता हा पण भरपूर दिवसांनी भेटलाय. जिजा पण भेटली मला.
कुठे भेटली तुला?
ही बघ.
खूप दिवसांनी भेटली. अरे वा.
तेवढ्याने काय व्हायचं? किती जण आहेत तुम्ही
ए
स्वामींचा अभिषेक
अभिषेक?
प्रीती,
चालू आहे.
सगळ्यांनी थोडे थोडे चमचा चमच्याने हे करा.
स्वामींचा अभिषेक चालू
दूध आहे ना?
आहे आहे, ते पिशव्या आहेत बघ ना.
आहे.
<clears throat> अर्धा अर्धा चमचा
हे काय आणलं काल खाल्लं ते.
पारं ते परमविदुषो यद्य सदृशी श्रुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्ना स्वयि गिरा. अथा वाच सर्वं समपदि परिणाममधिगृणन् ममापेश स्तोत्रे हरनिरपवाद परिकरः. अतीतपन्थानं तव च महिमा वाङ्मनसयो प्रदद्यारुत्यायं चकितमभिधत्ते श्रुतिरपि. सकस्य स्तोतव्य कतिविधगुणकस्य विषया पदे तर्वाचीने पतति न मनकस्य न वचः. मधुस्फीता वाचं परममृतं निर्मितवत स्तव ब्रह्मान् किं वागपि सुरगुरोर्विस्मयपदं.
5 टाइम्स करायचं स्वामींचं.
तत्तत्कृतफलविधान व्यसनिनो ध्रुवं कर्तु श्रद्धा विदुरमभिचाराय विनकः.
ग्लासात ओतून दे ना. हॅलो.
प्रजानाथं नाथ प्रसभमविकं त्वां दुहितरं गतं ब्रूहि भूता मृगममृष्यस्य वपुषा. धनुष्पाणेर्यातं दिवमपि सपात्रा कृतममुं प्रसन्तं तेजापि त्यजति न मृगव्याधरभसः. स्वलावण्याशंसा धृतधनुषत्वमहाय तव पुरपृष्ठं दृष्टा पुरमथन पुष्पायुधमपि यदि स्त्रीणं देवी अवनिरस्माभिषञ्जन्तु ब्रह्मा विष्णु महेश्वरा वासुदेवो जगन्नाथस्तथा संकर्षणो विभु प्रद्युम्नश्च अनिरुद्धश्च भवन्तु विजयायते.
बाप्पाची पूजा करायला ये.
अखण्डलो अग्निर्भगवान् यमो वैनि.
जिजा जिजा.
सदा वरुण पवन चैव गणाध्यक्ष तथा शिवा ब्राह्मणा सहिता सर्वे दिक्पाला पान्तु ते सदा. कीर्तिर्लक्ष्मी धृतिर्मेधा पुष्टी श्रद्धा क्रियामती बुद्धिर्लज्जा वपु शांती कांतिस्तुष्टी च मातर एतस्त्वामाभिषञ्जन्तु देवपत्न्यसमागता. आदित्य चंद्रमा भौम बुध जीव सतार्गजा ग्रहस्तस्त्वाभिषञ्जन्तु राहु केतु च तर्पिता देवदानव गंधर्वा यक्ष राक्षस पन्नगा विषयो मूनवो गाव देव मातर एव च देवपत्न्यद्रुमारागा दैत्या चाप्सराङ्गणः अस्त्राणि सर्वशस्त्राणि राजानुवाहनानि च औषधानि च रत्नानि.
कुठे ठेवू हात?
इथे खाली घाल, याला घाल.
नाही, आणायचं काही होऊ दे, आणायचं, स्वामींना थांबवायचं नाही.
आणि हे द्यायचं त्यांना. ओके, दोन दोन ना, एक एक.
येणार नाही, तो बोलतो काय माहिती.
स्वामींचं दर्शन झालेलं आहे. मला खूप मजा आली आणि तुम्हाला सुद्धा खूप आवड असेल. आणि तुम्हाला जर का आमची अजून व्हिडिओ पाहायची आहे मग तुम्ही या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.